आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अतिशय वेगळ्या प्रकारची आणि उन्हाळ्याच्या दिवसात जिभेची चव वाढवणारी भाजी. सावजी लोक ही भाजी उन्हाळ्याच्या दिवसात आवर्जून करतात. ही बघा आपली भाजी किती छान झाली आहे, किती छान तेलाचा तवंग आला आहे.
Burn, life's a game of dice, wait in your turn.
ही बघा
City lights shine, but
छान चमचमीत भाजी झाली आहे आपली.
the truths we hide, the things we don't know.
चला तर मग करूया.
In the air, dreams take flight, but
एका भांड्यात तेल घेतलं, दोन पळी तेल घेतलं एका भांड्यात.
subway line, lost souls searching, trying to redefine. Echoes of struggle in alleys tight, fighting for a moment under
तेल गरम झालं की मोहरी घालू.
with a jazzy groove. Time stands still,
मोहरी घातली,
the rhythm of life, fast and slow. Navigate the maze, let the story flow.
जिरं घातलं, उभा चिरलेला कांदा घातला. ह्या भाजीसाठी कांदा उभा चिरलेला पाहिजे. छान उभा उभा चिरून घेतलाय कांदा.
Every line's a pulse from a vivid mind.
मेथी घातली थोडीशी. मेथीनी खूप छान टेस्ट येतो ह्या भाजीचा. आणि छानपैकी परतून घेतलं. आता कांदा थोडा ट्रान्सपरंट होतपर्यंत आपण शिजू देऊ. थोडा हलका गुलाबी रंगावर आपण कांदा शिजू देऊ.
Flight, but beware, beware.
हे बघा आपला कांदा होत झाला आहे. आता त्यात आपण आंबा घालू. आंब्याची कैरी कैरी आणि झाकून त्या तेलामध्ये कांदा आणि आंबा मुरू देऊ पाच मिनिटं. आपला कांदा आणि आंबा छान तेलात मुरलेला आहे. आता आपण याच्यात सुके मसाले घालू. लाल तिखट बऱ्यापैकी घातलं,
Corners hum groove.
हळद घातली,
Time stands still, it's hard to move.
धणे जिरे पावडर घातलं,
Fast and slow, navigate the maze, let the story flow.
Sawaji मसाला घातला, गूळ घातलं
Every line's a pulse from a vivid mind.
आणि चवीपुरतं मीठ.
Poets in the court of kings, street symphony.
When the corner sings, city lights shine, but they never show
आणि छान मिक्स करून घेतलं.
the truths we hide, the things
याला आंबा कांद्याची भाजी म्हणतात. खूप छान आणि टेस्टी लागते. थोडं पाणी घातलं,
flight, but beware, beware.
जास्त पाणी नाही घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि दोन मिनटं शिजू दिलं. ही बघा आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ही बघा आपली भाजी किती छान दिसत आहे. छान तेलाचा तवंग आला आहे. Ready to serve. तुम्ही पण ही भाजी करून बघा. बाय.